नमस्कार मंडळी,
आज आम्ही निघालो आहोत पुण्याजवळील एक अतिशय प्राचीन, शांत आणि निसर्गरम्य ठिकाण बघायला.
नाश्ता करायला आम्ही यम्मास्वामी रेस्टॉरंटमध्ये थांबलो. इथे साऊथ इंडियन स्टाईल खूप सारे मेनू आहेत. इथला ॲम्बियन्स आणि टेस्ट दोन्ही सुद्धा खूप छान होते. पोटपूजा करून यवत मार्गे आम्ही निघालो माळशिरस जवळील भुलेश्वर मंदिर बघायला. भुलेश्वर मंदिर हे पुण्यापासून सुमारे 50 किलोमीटर अंतरावर आहे. या मंदिरात पुण्यावरून तुम्ही दोन मार्गाने येऊ शकता, यवत मार्गे आणि सासवड मार्गे. भुलेश्वर मंदिर हे सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं सुंदर असे शिवमंदिर आहे. भुलेश्वर मंदिराशी संबंधित एक पौराणिक आख्यायिका प्रचलित आहे. असे सांगितले जाते की हिमालयात शिव पार्वतीमध्ये सारीपाटाच्या खेळात भांडण झाले. रागाने शिवशंकर तपस्येसाठी माळशिरस येथील भुलेश्वरी डोंगरावर आले. माता पार्वतीने भिल्लिनीचे रूप घेऊन नृत्य करत शिवांना भुलवले, म्हणून या ठिकाणाला भुलेश्वर हे नाव पडले. रागावलेल्या शिवांनी पार्वतीला तोंड ना पाहण्याचा शाप दिला. त्यामुळे 3 किलोमीटर अंतरावर टेकवडी येथील कुमजाई मातेचे मंदिर आहे. विशेष म्हणजे दोन्ही मंदिरातून एकमेकांचे दर्शन होत नाही. भुलेश्वर मंदिर हे दौलतमंगळ किल्ल्यावर वसलेले आहे. मंदिराकडे जाताना किल्ल्याचे अवशेष दिसतात.
भुलेश्वर मंदिराजवळ तुम्ही चालत 1 तासात मंदिराजवळ येऊ शकतात किंवा स्वतःच्या गाडीने डायरेक्ट मंदिरापाशी पोहोचू शकतात. मंदिराजवळ पूजेचे साहित्य स्थानिक लोक विकतात. त्यांच्याकडून आम्ही पूजेचे ताट घेऊन मंदिरात जायला निघालो.
हे शिवमंदिर म्हणजे इतिहास, स्थापत्य आणि अध्यात्म यांचा सुंदर संगम आहे. मंदिराच्या भिंतीवरील शिल्पात कोरीवकाम व मूर्तिकाम अद्वितीय आहे. मुख्य प्रवेशद्वारातून आत गेल्यावर समोरच आपल्याला एक दगडात कोरलेला नंदी दिसतो आणि त्याच्या समोरच गाभाऱ्यात शिवलिंग आहे. पण मंदिराच्या आत व्हिडिओ काढण्यास मनाई असल्यामुळे ते शिवलिंग तुम्हाला प्रत्यक्ष येऊनच बघावे लागेल. मंदिराच्या भिंतीवर रामायण, महाभारताचे काही प्रसंग रेखाटण्यात आले आहेत. या मंदिरात स्त्री रूपातील गणपतीची मूर्ती आहे. मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेरील बाजूस 3 सप्तमातृकांच्या समूहात गणेशाचे स्त्री स्वरूपातले शिल्प आहेत. इथे शिवाबरोबर पार्वती, गणपती, कार्तिकेय, नंदी यांच्या मूर्तीही पाहायला मिळतात. या मंदिराच्या प्रत्येक खांबांवर सुरेख असे बघण्यासारखे नक्षीकाम केलेले आहे, परंतु परकीय आक्रमकांमुळे बऱ्याच मूर्तीची तोडफोड झाली आहे. पुरंदर तालुक्यातील माळशिरस गावातून श्रावण महिन्यात येथे भुलेश्वराची पालखी नेली जाते आणि तसेच दर सोमवारी यात्रा भरते. ही एक जुनी परंपरा आहे. भुलेश्वर मंदिरातील शिल्पे ही शिल्पसौंदर्याचा उत्तम आविष्कार आहेत. पुरातत्व खात्याने हे मंदिर राष्ट्रीय संरक्षित स्थळ म्हणून घोषित केलेले आहे. भुलेश्वर मंदिराचं बांधकाम 13व्या शतकात यादव काळात झाल्याचं मानलं जातं.
भुलेश्वर मंदिरामध्ये देवाला अर्पण केलेला प्रसाद, विशेषतः पेढे गायब होतात अशी एक प्रसिद्ध लोककथा आणि मान्यता आहे. मंदिराच्या परिसरात आणखी 2 मंदिरे आहेत.
हे मंदिर हेमाडपंथी स्थापत्यशैलीत काळ्या बेसॉल्ट दगडात अत्यंत सुबक कोरीव कामाने बांधलेलं आहे. हे मंदिर टेकडीवर असल्यामुळे इथून दिसणारा सभोवतालचा परिसर अतिशय मनमोहक आहे. मंदिर सकाळी लवकर उघडते, त्यामुळे तुम्ही लवकर मंदिरात गेलात तर तिथून अतिशय सुंदर नजारा बघायला मिळेल. जर तुम्ही पुण्याजवळ वन डे ट्रिपसाठी प्लेस शोधत असाल तर भुलेश्वर मंदिराला नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.